आता रक्त तपासणी हेल्थ पॅकेज 50% सवलतीत. अचूक आणि परिपूर्ण रिपोर्ट देणारी आशिया खंडातील सर्वात मोठी अत्याधुनिक ॲजिलस डायग्नोस्टिक आपल्या संगमनेरमध्ये. आमच्याकडे सर्व प्रकारच्या रक्त तपासण्यांबरोबरच आपल्या कुटुंबासाठी खात्रीशीर हेल्थ पॅकेजेस. तर 31 मार्चपर्यंत सर्व हेल्थ पॅकेजवर 50% सवलत आणि एकावर एक हेल्थ पॅकेज फ्री. तेव्हा खात्रीशीर आरोग्य तपासणीसाठी अवश्य संपर्क साधा. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस, ताजनेमळा, नवीन नगर रोड, संगमनेर. प्रोप्रायटर नारायण कोल्हे, 9822263563. शिवजयंती उत्सव अवघ्या काही तासांवर येऊन ठेपलेला असताना पोलीस प्रशासनानं अजूनही कोणत्याच गटाला मिरवणुकीची परवानगी दिली नाही. बुधवारी सकाळी संगमनेर शहर पोलीस ठाण्याचे निरीक्षक भगवान मथुरे यांच्या दालनात शिवसेनेच्या सर्व गटांच्या पदाधिकाऱ्यांची बैठक बोलावली गेली. या बैठकीला शिवसेना शिंदे गटाचे शहर प्रमुख सोमनाथ कानकाटे, तालुका अध्यक्ष रमेश काळे, त्याचबरोबर उद्धव ठाकरे गटाचे अमर कतारी, आप्पा केसेकर, संजय फड यांसह शिवजयंती उत्सव समितीचे कार्यकर्ते हजर होते. पदाधिकाऱ्यांनी संयमाची भूमिका घेऊन ही जयंती उत्साहात साजरी करावी यावर प्रशासन ठाम आहे. मात्र दोनही गटाकडून दावे प्रतिदावे केले जात आहेत. या पार्श्वभूमीवर पोलीस प्रशासन परवानगी नक्की कुणाला देतं हे बघावं लागणार आहे. सर्व शिवसैनिकांनी एकत्रित येऊन भव्य दिव्य शिवजयंती साजरी करावी अशी अपेक्षा दोनही गटाकडून व्यक्त केली जाते. दोनही गटांचं एकमत झाल्यानंतर पोलीस प्रशासन या मिरवणुकीला परवानगी देण्याच्या मनस्थितीमध्ये आहे. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner.
लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल 9881473753.